हे कलियुग आहे, हे नालायकांचे युग आहे. इथं माळ करायला त्रास होणार, मूर्ख्याला किंमत येणार, आई बापाचे हाल होणार, सासराचा फोटो पुढच्या घरात लागणार, बहीण दिवाळीला नाही येणार, मिळून दर रविवारी मिस कॉल करणार. आणि लग्नाच्या अगोदर दारू पिणारे नालायक ध्यानात ठेवा, तुम्ही नवरदेव नाही होणार. नाही नाही, तुम्ही राहिलेच आता. तुम्ही आता असेच गणपती बुडवाया, नवरदेव मिरवाया, वन्स मोर झगा झगा, तुम्ही असे चिकनी चमेली झगा मुता. आता संपली लग्न सराई, आता काय प्याल, आता धरा तुमचाच गला साथ, आपुली आपण करा सोडवण. आता सीझन संपल्यावर काय, आपणच खिशात गलास घेऊन हिंडायचं. आता काय, बसलेली माणसं ध्यानात ठेवा, जग फक्त वापरून घेत असतं, जगाला काय घेणं असतं. रात गई, जगाला काय घेणं असतं. आपले डोळे गेले, जगातले टीव्ही गेले, आपले पाय गेले, जगातल्या दिंड्या गेल्या, आपली आई गेली, जगातली माया गेली, आपला बाप गेला, जगातला ईश्वर गेला. ध्यानात ठेवा. बाकीचे हे सब पैसे के भाई आहे राजा, हे मित्र मित्र फक्त <laughs> काय काय आपण पाचची त्यांना पाजितोय म्हणून ते आपली 5 वाजता वाट पाहत्यात. कुठं बसायचं संध्याकाळी? ज्या दिवशी आपल्या का 5 नाही त्या दिवशी काय. शरपंजरी भीष्म पडला, बाणावर शरीर ठेवलं, 6 महिने उत्तरायणाची वाट पाहिली. गोपाल कृष्ण भेटायला आले, पण भीष्माच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा आल्या. आणि भीष्म म्हणला, ऐका, भीष्म म्हटले मला मरणाची भीती वाटत नाही, तुम्ही आले पण काळ आला नाही याचं मला वाईट वाटतंय. भीष्माला 6 महिने थांबून राहावं लागलं. 400 एकर जमीन तुकोबारायने लोकांना दान केली. आणि तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून शेवटी पाण्याच्या धारा आल्या. आणि तुकाराम महाराज देवाला म्हणले, देवा माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा भाऊ गेला रडला नाही, माझ्या भावानं उदारीच्या वया वाटून घेतल्या देवा मी रडलो नाही, माझी बायको अन्न करता करता गेले देवा मी रडलो नाही, माझा भाऊ घरातून निघून गेला मी नाही रडलो देवा, रामेश्वराने माझा गाथा पाण्यात टाकला बंबाजीने मला मारलं मी रडलो नाही देवा, पण ज्यांना म्या 400 एकर जमीन दान केली त्यांनीच माझं तोंड पाहायचं बंद केलं देवा, बंद केलं देवा, बंद. खरं सांगू देवा, माझ्या 42 वर्षाच्या इतिहासात माझ्या डोळ्यात आजच पाणी आलं देवा. कधी आलं माहित आहे देवा? 13 दिवस मी खडकावर बसून भजन केलं आणि तुम्हाला मी 13 दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं देवा. काय बोलायचंय, हा प्रसंग तुकोबारायचा आहे, तुम्ही आम्ही कोण आहे महाराज? हे सब पैसे के बाई है राजा. एक मुलगा सध्या आईतून वायलाय, एक माझ्या समोर कीर्तनाला बसलेल्या 50% महिलांना आता नातवाला हात लावायचा अधिकार नाही. आज आता आत्ता आत्ता अय आत्ता जागे आहे ना तुम्ही? हा, सुना जरा नीट ऐका सुना, अय सुना जरा नीट सुना. सुनांनी सध्या एक ठेका पत्कारलाय, सगळं चालतं फक्त सासू सासरे नको. हा, सासऱ्याच्या घरात राहायला लाज वाटत नाही, त्याची जमीन वाटून घ्यायला लाज वाटत नाही, त्याची सेवाच कराय काय रोग झाला बुवा. कोणत्या सुनानं सासऱ्याला गुंठाभर जमीन सोडली बसलेल्यापैकी तिला म्हणा बोटवर कर, मी सत्कार करतो तो. सोडली रे अय, नाही तर द्या मला शिव्या बया कोण येणार काय तुम्ही आला, मग तर उद्याच मेली तू. हा, मग तर एखादच सुद्धा पाहत नाही उद्याची. वाटलं तर प्रयोग करून पहा. तुम्हाला एक खरं सांगू महाराज, कुठंतरी अंतरात जगायला शिका. आणि तरुण मंडळी कीर्तनाला ध्यानात ठेवा. एका तरुण व्यक्तीचं, हा तरुण व्यक्तीचं पुण्यस्मरण आहे. सगळ्या तरुणांनी आज एक शपथ घेऊन टाका. गारीगारी का कुल्फी का पावी का बटारी का रद्दी का शेळ्यापाळा कापड दुकानात घड्या घाला, दुसऱ्याच्या घरचे भांडे घासा, पण स्वाभिमानानं जगायला शिका. गारी गारी का ना म्हशी बहादरा ना 90 रुपये म्हशी. काय आहे तुमच्याकडे? 90 आहे ना, 100 आहे, दोन भेटल्या बस 180. काम करा तरुण पोरं, काम करा. गारी गारी का कुल्फी का पा, नोकऱ्या डोक्यातून काढून टाका. नोकऱ्या राहिल्यात नाही, अर्जच करू नका. कारण वर नेऊन बसवलेले नोकऱ्या तुम्हाला देण्यासाठी बसले नाहीत, ते हुशार आहेत. हो, त्याच्यामुळे पोरांचे लग्न जमाना यंदा राहिलेच आता.